नमस्कार, आपण उद्या पंचवीस एप्रिलसाठी मार्केट व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार दोनशे पन्नास ते चोवीस हजार दोनशे साठ हा एक झोन बनलेला आहे, रजिस्टन्सचा झोन आहे हा. आणि जर मार्केट चोवीस हजार दोनशे साठच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार दोनशे पन्नासच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट उद्या गॅप डाऊनच ओपन होण्याची शक्यता आहे, कारण रजिस्टन्सच्या खाली मार्केट आहे, त्यामुळं गॅप डाऊन ओपन होऊ शकतं उद्या. त्यानंतर बँक निफ्टी उद्या पंचवीस एप्रिलसाठी पंचावन्न हजार तीनशे पन्नास ते चार हजार चारशे पंचावन्न हजार चारशे हा एक रेजिस्टन्सचा झोन आहे. आणि जर मार्केट उद्या पंचावन्न हजार चारशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पंचावन्न तीनशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्समध्ये एकोणऐंशी हजार आठशे साठ ते नऊशे हा एक रेजिस्टन्सचा झोन आहे. जर मार्केट उद्या एकोणऐंशी हजार नऊशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि एकोणसाठ आठशे साठच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सर्व मार्केट तिन्हीच्या तिन्ही रजिस्टन्सच्या खाली आहेत, त्यामुळं शक्यता आहे की उद्यासुद्धा मार्केट रजि म्हणजे डाऊन ओपनिंग होण्याची शक्यता आहे. ह्या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत आणि आपण स्टॉक ऑप्शनमध्ये अतिशय कमी रिस्कमध्ये आपण एक टेक्निक बनवलेलं आहे, जे इतकी रिस्क कुणीही यूज करत नाही, कारण स्टॉक ऑप्शनमध्ये रिस्क ही खूप मोठी घ्यावी लागते तरच प्रॉफिट पॉसिबल आहे. पण आपण त्याच्यामध्ये खूप कमी म्हणजे पाचशे ते हजार रुपयाच्या रिस्कवर थर्टी पर्सेंट टार्गेट असं जे टेक्निक आहे ते आपण या कोर्समध्ये शिकवायला चालू केलेलं आहे. येणारी बॅच आपली लवकरच चालू होते, ॲडमिशन सुरू झालेले आहेत. जर आपलं चॅनेल आवडत असेल आणि प्रॉफिट कमवत असाल तर नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.